आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, आपल्या सर्व परिवाराचा आधारस्तंभ कैलासवासी मधुकररावजी पिचड साहेब यांच्या वर्षश्राद्धानिमित्त ज्यांचं इथं कीर्तन झालं, अशी हरिभक्तपरायण विशाल महाराज खोले, उपस्थित असलेले सर्व पिचड साहेबांवर प्रेम करणारे आलेले त्यांचे कार्यकर्ते, आलेले सर्व अकोला आणि महाराष्ट्रातून आलेले सर्व सन्माननीय विविध पक्षाचे नेतेगण, उपस्थित असलेले वारकरी संप्रदायाचे सर्व सन्माननीय मान्यवर, आज स्वर्गीय पिचड साहेबांना जाऊन एक वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि या मागच्या एक वर्षामध्ये ज्या व्यक्तीमुळं खरं या अकोला तालुक्याची ओळख महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली, ज्या व्यक्तीमुळं खरं आदिवासी समाजाचे प्रश्न समाजापुढं आणि महाराष्ट्रामध्ये आणि देशापुढं आले, आज एक वर्ष जाऊन त्यांच्या जाण्याने जी काही हानी या तालुक्याची झाली ती कोणीही भरून काढू शकत नाही. पिचड साहेबांचे किंबहुना पिचड परिवाराचे आणि विखे पाटील परिवाराचे काय नातं आहे हे फक्त या दोन परिवारालाच माहिती आहे. कैलासवासी बाळासाहेब विखे पाटील असतील आणि स्वर्गीय पिचड साहेब असतील, जिल्ह्याचा कुठलाही राजकीय निर्णय करत असताना, सहकारातला निर्णय करत असताना, राजकीय निर्णय करत असताना जिल्ह्याच्या हितासाठी काय योग्य आहे, तालुक्याच्या हितासाठी काय योग्य आहे, पक्षविरहित या दोन्हीही मान्यवरांनी योग्य वेळी योग्य निर्णय घेतले आणि म्हणून आपला तालुका आज सुजलाम सुफलाम झाला हे मला मुद्दामून या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगायचं. आणि जे ऋणानुबंध आणि संबंध कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांनी जपले, त्यानंतर आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी जपले. आज या वर्षश्राद्धानिमित्त मी आपल्या सगळ्यांसमोर ग्वाही देतो की माननीय वैभवदादा असतील आणि मी असेल, हे संबंध पुढचे 30 वर्ष जपण्याची जबाबदारी आमच्यावर आहे आणि ती आम्ही जपणार आहोत. राजकारणामध्ये किती जरी उतार चढाव आले तरी या सगळ्यांवर मात करत, जसं खोले महाराजांनी सांगितलं की पळकुट्याला राजकारणामध्ये जागा नाही, आलेल्या प्रसंगाला सामोरे घेऊन त्या प्रसंगावर तोडगा काढत पुढे जावं लागतं आणि तेच काम मी आणि वैभव आम्ही प्रत्येक क्षणाला करू, ही ग्वाही मी तमाम या ठिकाणी आलेल्या ग्रामस्थांना, तालुक्याच्या जनतेला देतो.
आज आपण सर्वजण आलात, सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करेल. ही आपली उपस्थिती ही वैभवदादाची ताकद आहे. आपल्याला असलेले आशीर्वाद ही वैभवदादाची ताकद आहे आणि हे आशीर्वाद सदैव त्यांच्या पाठीशी उभं राहू द्या, एवढीच विनंती मी या ठिकाणी करतो. आज स्वर्गीय पिचड साहेबांना मी आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने, या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. रामकृष्ण हरी.